नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज बघूया की आपण लोकलाइज आणि पोस्ट हार्वेस्टचा या फक्त उद्या जो आहे तो फक्त याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. मग नेमके ते कोणते शेतकरी आहेत? तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचं म्हणजे की पैसे दाखवत आहे त्यांना आठ दिवस झाले, चार दिवस किंवा या आठवड्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचे म्हणजे पैसे दिसायला सुरुवात झाली फक्त याच शेतकऱ्यांचा उद्या म्हणजे वाटप होणार आहे. आणि त्याच्यासाठी एक जी आर निर्गमित करण्यात आले आलेला आहे. आणि दोन हजार बावीस एकवीस असो किंवा वीस असो, ज्यांची ज्यांची रक्कम दाखवते ना अद्यापर्यंत ज्यांचं ज्यांचं वाटप झालेलं नाही त्यांचं उद्या म्हणजे एका क्लिकमध्ये आपल्या देशाचे कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी यांच्या हस्ते वाटप होणार आहे. आणि सरकारने असं म्हणजे कंपन्यांनी सांगितलं की ज्या ज्या शेतकऱ्यांचं म्हणजे काही पै ते ज्यांचा क्लेम मंजूर आहे आणि त्यांचे अद्याप म्हणजे पैसे दाखवले नाही त्यांचे लवकरात लवकर पैसे दाखवत आणि कारण की उद्या म्हणजे पैसे वाटप होणार आहेत. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांचं म्हणजे पैसे दाखवतात फक्त त्याच शेतकऱ्यांचं उद्या वाटप होणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं म्हणजे पैसेच दाखवल्यानंतर त्यांना म्हणजे वाटपाचं म्हणजे थोडा विलंबच लागेल. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचे उर्वरित शेतकरी जे जे राहिलेले आहेत त्यांचं म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये उद्यापासून दाखवायला सुरुवात होईल आणि पुढच्या आठवड्यामध्ये दाखवल्यानंतर त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये त्यांच्या खेत खात्यामध्ये वाटप होणार आहे. फक्त फक्त आणि फक्त ज्या शेतकऱ्यांचे पैसे दाखवले दोन हजार वीसपासून जे जे शेतकरी म्हणजे वंचित आहेत आणि ते सर्वच्या सर्व म्हणजे हप्ते सरकारने कंपनीला दिलेले आहेत असं सरकारचं म्हणणं आहे. आणि उद्या म्हणजे आपल्या देशाचे कृषीमंत्री यांच्या हस्ते वाटप होणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, कारण की एक एक महिना झाला शेतकऱ्यांच्या post harvest किंवा Localized अंतर्गत पैसे दाखवत होते पण अद्यापर्यंत त्यांच्या खात्यामध्ये वाटप झालेले नव्हते. ते उद्या म्हणजे यशस्वीरित्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप झालेले आहेत. आणि शेतकऱ्यांचे आज काही काल काही ज्यांचं ज्यांचे म्हणजे पैसे दाखवत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि उद्या तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे. आजचा जर अपडेट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.